सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती महोत्सवानिमित्त महात्मा फुले केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. प्रथमतः सुंदर अशा मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण दाखवलं ते त्याचप्रमाणे अखिल भारतीय बैलगाडी समालोचक संघटनेचा अध्यक्ष मी प्रताप तात्या झांजुर्णे. त्याचप्रमाणे सकाळपासून सुंदर असं निकाली पंचांचं काम केलं. गामालगाडी मालकांनी या मैदानामध्ये शोभा या मैदानामध्ये सहभाग नोंदवला. प्रथमतः ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग नोंदवला त्यांचा या ठिकाणी प्रथमतः धन्यवाद, या मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. आणि या ठिकाणी पंचांनी निकाल जो आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित करतोय. महात्मा फुले केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य मैदानातील डोरलेवाडी झारगडवाडी पंचक्रोशी आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी Kalyan Gulabrao Kalgaonkar Eagle Sport Academy Dorlewadi या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कल्याण गुलाबराव कालगावकर डोरलेवाडी आणि ईगल स्पोर्ट्स क्लब डोरलेवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सोमनाथ दादा येळवंडे खलुंब्रे आणि प्रवीण सेठ कालगावकर डोरलेवाडीकरांचा हिंद केसरी नाग्या आणि त्याच्याबरोबर पळाला सूर्यकांत शेलार, नितीन शेलार लोणावळा मावळ यांचा हरण्या. हरण्या आणि नाग्या आजच्या या महात्मा फुले केसरी किताबातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
पहिल्यांदा या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो. मगाशी जो चौथा सेमी झाला आणि चौथ्या सेमीमध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी एका गाडीमुळे दुसऱ्या गाडीचं नुकसान होतं, परंतु त्या गाडीला सुद्धा या ठिकाणी सन्मान म्हणून चौथ्या सेमीमध्ये जी गाडी तास क्रमांक चार वर पळाली ते रणजित भैया देवकाते पाटील पिंपळी त्यांना आजच्या मैदानासाठी उत्तेजनार्थ बक्षीस आठव्या क्रमांकाचे या ठिकाणी आयोजक कमिटीने घोषित केलं. त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आठव्या क्रमांकाचा मानकरी रणजित भैया देवकाते पिंपळी हे आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी झाले. सुंदर अशा मैदानाचा सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक चार मधून पळाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगावकरांचा हिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत नगरसेवक दीपक सेठ बनगर विरकरवाडी म्हसवड यांचा मेहबूब. मेहबूब आणि बकासूर आजच्या या महात्मा फुले केसरी सन दोन हजार चोवीस ओपनच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
महात्मा फुले केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी मारुती आटोळे पाटील महिब्या फॅन्स क्लब बारामती कर्जत या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मारुती आटोळे पाटील मायब्या फॅन्स क्लब बारामती कर्जत आणि प्रणव सेठ लाले यांचा साज पळाला. बच्चा आणि मायब्या ते आजच्या मैदानातील डोरलेवाडी झारगडवाडी पंचक्रोशी आयोजित महात्मा फुले ओपन भव्य आणि दिव्य बैलगाड्यांच्या जंगी सोहळ्यातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील चार नंबरचा मानकरी, चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न रणजित भैया व अभिभैया देवकाती पाटील या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. महालक्ष्मी प्रसन्न रणजित भाई आणि अभि देवकाते पाटील यांच्या नावावरती नशीब आजमावलं. दत्ता धुमाळ, राहुल धुमाळ आणि सचिनदादा काकडे पांगारे यांचा शिवा पळाला आणि त्याच्याबरोबर प्रदीप नाना खोमणे माळेगाव, संजय चव्हाण, पांढरे साहेब, वाघमोडे साहेब, मोरे साहेब यांचा लक्षा पळाला. लक्ष आणि शिवा सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील डोरलेवाडी झारगडवाडी पंचक्रोशी आयोजित महात्मा फुले केसरी किताबाची चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा तीन नंबरचा मानकरी, तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी नवखंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्या बैलानं मागील मैदानामध्ये जे मैदान या ठिकाणी डोरलेवाडीला झालं होतं त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक केला होता, त्याच बैलाचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. श्री नवखंडेनाथ प्रसन्न मयूर सनस स्वप्नील सनस सोनकसवाडी पंधरेकरांचा लहू आणि त्याच्याबरोबर पळाला दादा पाटील पळसखेड बुलढाणा आणि बुटा ड्रायव्हर गुणवरीकरांचा लखन. लखन आणि लहूची सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील महात्मा फुले केसरी भव्य आणि दिव्य बैलगाड्यांच्या जंगी सोहळ्यातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
महात्मा फुले केसरी भव्य आणि दिव्य मैदानासाठी पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकासाठी खरोखर अतिशय सुंदर अशी लढत झाली. या लढतीचा निकाल पंचांनी या ठिकाणी आणून दिला. दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी, दोन नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी सांजोबा प्रसन्न तामखडा या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सांजोबा प्रसन्न तामखडा आशिष बाळाराम पाटील आदई पनवेल आणि अटील ड्रायव्हर तामखडाकरांचा बिरजा पळाला आणि त्याच्याबरोबर संदीपभाई माळी भोपर आणि मारुती मामा खोमणे कोराळकरांचा हरण्या. हरण्या आणि बिरजा आजच्या या डोरलेवाडी झारगडवाडी पंचक्रोशी आयोजित क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती महोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या महात्मा फुले केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
महात्मा फुले केसरी सन दोन हजार चोवीस चा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न काशी विश्वेश्वर प्रसन्न बारामती या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न काशी विश्वेश्वर प्रसन्न प्रमोद सेठ आगवणे आणि अनुभैया यांचा काशी पळाला आणि त्याच्याबरोबर पळाला करण ड्रायव्हर शिरसने, अमित दादा दुर्गुडे, शंभू फायर ग्रुप शिरसनेकरांचा शिवा. शिवा आणि काशी आजच्या मैदानातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एकाहत्तर.